लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
हे 80मध्ये कुळाकळाचंच घर होतं.
बरं.
माय मला खूप होतं म्हटलं बाबाजी असते ना म्हटलं, मी म्हटलं बाबाजीले हा घराबद्दल म्हणत होतो बाबाजी म्हटलं चला बाबा म्हणत होतो, विनंती करत होतो, प्रार्थना करत होतो म्हटलं.
हो. घराबद्दल बोललो असतो तुम्ही. हो.
मग अधिक असं वाटे मला मी म्हटलं काय मोडक्या तोडक्या लोक हसती म्हटलं, हसत होतो म्हटलं आपल्याला कशी बाबाजीले एवढ्या मोठ्या संताले याच्याकडून आणणं होते बाबा असं.
हो. हो.
मग मला माझ्या मनात माझेच तरंग उठे.
हो, हो.
मग मग झालं त्याच्यानंतर मग हे कुळाकळाचं घर होतं, भिंती नव्हत्या काही नव्हत्या, फक्त एक मागची भिंत आणि समोरची अर्धी भिंत होती आणि एक पाके घर होतं.
हं, हं, हं. हो. बरं. हो.
मग असं माझ्या मनात आलं तर ते बाबाजी आले राजू स्वप्नात.
हां.
आम्ही झोपलो होतो अंगणात, बाबाजी आले देवघर तुम्ही तिथे पादुका आहे की नाही तिथंच उभे राहिले.
बरं. हो. बरं.
हा हे पोरं लेकरं हे लहान लहान होते.
हां.
मग मी माझ्या पत्नीला म्हणू अरे उठ म्हटलं बाबाजी आले चल दर्शन करू.
हो.
ते उठली मी उठलो, आलो तर बाबाजीच नाही.
हां.
मग हे घर झालं तयार. म्हणजे असं हां
हां. तुमच्या मनातली जे काही शंका समस्या होती, घर झालं पाहिजे, ते पूर्ण केली.
हां ते पूर्ण, हां ते बाबाजीनं पूर्ण ते पूर्ण केलं टाकलं बाबाजी.
फार मोठे साक्षात्कार आहे तुम्हाला.
हा बिलकुल. हा हा मोठा साक्षात्कार आहे.
हो.
आणि कुळाकाळात घर होतं माझं.
आजचं वय काय आहे तुमचं?
आता सध्या 82 चालू आहे, 81 पूर्ण आहे झालं.
पहा ना, अजूनही टणकच आहे, सेवा करून घेऊन राहिले ना.
हो
प्रत्येक मिटिंगला आणि प्रत्येक कार्यासाठी तुम्ही हजरच राहता.
असतोच मी. हो मला अध्यक्षाचा फोन येते, तुम्ही याच म्हणते.
हो. तुम्हाला हे चिरंजीव आहे ना तुमचे जयंतराव?
हा माझा मुलगा. हो
हो, नाव सांगा दादा तुमचं.
जयंत अढाऊ.
अच्छा, तुम्ही कोणत्या नंबरचे चिरंजीव यांचे?
मी 2 नंबर.
2 नंबर.
म्हणजे माझा म्हणजे 2 भाऊ होतो आम्ही.
हो.
एक भाऊ वारला ॲक्सिडेंटनं
असं काय?
तो 90मध्ये वारला होता.
90मध्ये.
हां, असं असं.
तर मग मी आणि एक बहीण, आम्ही मी एक बहीण आहे.
हो, दोघं जण. तुम्ही सुद्धा बाबांचं जे कार्य आहे या सेवा कार्यामध्ये एकदम जुडून आहात.
हा 3. हा हा हा
बरेच वेळा दाजीला वगैरे तुम्हीच घेऊन येत असता संस्थानात.
हा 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 हा.
तर तुम्हाला आलेले काही प्रसंग असेल तर सांगा अनुभव.
हां हो
प्रसंग आता हे असं जसं बाबाजीचा आपलं आश्रम जसा वळून आला, म्हणजे हे होऊन आला, तसं आमचंही भरभराटीच होऊन आली दरवर्षी.
हो. हो. <laughs>
आणि असं आम्ही पेरणी म्हणजे माझा असं आहे एक, जेव्हा मी शेती करतो आणि शेती म्हणजे पावसाळ्याच्या आधी मी शेती पेरण्याच्या आधी मी दर्शनाला जातो टाकरखेडला, हो, बाबाजीच्या.
हो. हो, हो. हो. टाकरखेड्याला. हां, बाबाजीच्या. हां.
तिकडून दर्शन करून आल्यानंतर मग आपलं पेरणीची सुरुवात करतो.
हां.
हा, तसं एकही वर्ष असं नाही का बा नापिकी होऊन आली का काही होऊन आलं. निसर्गाचं तर असतेच म्हणा कमी जास्त, पण जेव्हा गावात समजा कोणी म्हणते हे पीक गेलं ते पीक गेलं, पण आम्हाला असं कोणतंच पीक नाही का कमी होत नाही म्हणून.
हो, हो. हो, हो. हां. आमचं शाबूत राहते बरोबर.
हो, व्यवस्थित. आणि व्यवहारही समजा कधी कधी असं वाटते कसं होईल यावर्षी पीक कमी होऊन झालं तर व्यवहार राहते, हे राहते, पण व्यवहारही म्हणजे बरोबर सुटसुटीत, म्हणजे असं काहीच नाही आम्ही.
हां. हो. बरोबर. हो.
आणि कोणतंही काम करायचं असलं तर तिथं दर्शन घेऊन.
हो. लहानुजी बाबांचा धावा पहिले करतो.
हां, आणि चांदूर बाजारचा दृष्टांत आहे एक.
हो, सांगा ना, सांगा.
हा, तो असा आहे का मी माझी इच्छा होती प्लाट घ्यायची, मग प्लाट घेतला, प्लाट झाला, त्या एकाच वर्षी प्लाट झाला.
हं. हो. हो.
मग आता म्हटलं आपलं घरही झालं पाहिजे, म्हटलं कसं करा काय करा.
हं.
मग बँकेत गेलो, खेळले खेळले बँकेत गेलो तर म्हटलं आपल्याला हाऊसिंगचं लोन घ्यायचं आहे म्हटलं, तर काय हरकत नाही, घेऊन घे म्हणे, डॉक्युमेंट जमा कर म्हणे.
हो. हं. हं.
मग मी डॉक्युमेंटच्या आधी टाकरखेडला गेलो पहिले, एक दोन कागदही होते बस सोबत, म्हणजे ते 7-12 हे ते असा.
हं. बरं.
तर तिथं दर्शन केलं आणि बाबाजीने म्हटलं का आता आपलं घर झालं पाहिजे म्हटलं, तिथंच आपल्या समाधीच इथंच मंदिरात, हा तिथं बोललो मी आणि दर्शन गिर्शन घेतलं आणि महाप्रसाद घेतला, निघून आलो.
हं. हो, तिथं बोलले तुम्ही. हो.
तर त्याच्या 6 महिन्यानंच म्हणजे जो मॅनेजर होता त्याची बदली झाली.
हं. असं का?
हा, तो निघून गेला. मग दुसरा आला.
हो. हं.
दुसरा आल्यानंतर मी म्हटलं कसं करा काय करा, तर ते तिथं डॉक्युमेंट दिले. मग म्हटलं हाऊसिंगची आहे, तर तो थोडासा हे करे.
हो.
तर मी म्हटलं बा आधी साहेब होते ते खवास साहेब म्हणून, तर त्यांनी सांगितलं म्हटलं का बा ठीक आहे घेऊन या डॉक्युमेंट, काही तुमच्या बँकेत जमा केले म्हटलं.
हं. हो.
तर त्यानेही होकार दिला, ठीक आहे म्हणे तुम्ही घेऊन या म्हणे डॉक्युमेंट.
असं.
तर त्याने एका महिन्यात केस करून दिली हाऊसिंगची 7.5 लाखाची,
हां.
7.5.
असं.
नाही 7 लाखाची आधी.
हां.
मग मी बोर करणार नव्हतो चांदूर बाजारला, तर बाबा म्हणे बोर करून घे म्हणे.
हो. हां, हां.
म्हटलं एवढं बजेट नाही आपलं बोर करायचं होतं.
हो.
तर मी साहेबाला सांगतो म्हणजे 50,000 अजून वाढवून द्या बा.
हं, हं.
तर 50,000 रुपये वाढवून दिले, 7.5 लाखाचं काही घरचं असं तसं करून ते घर झालं चांदूर बाजारचं.
पुन्हा वाढवून दिली. हो. हो. चांदूर बाजारला असं का?
हा, त्याच्यानंतर मग असंच मी गेलो टाकरखेडले, काय म्हटलं आता टू व्हीलरनं खूप जीवार येते म्हटलं, झालं एखादी गाडी झाली पाहिजे म्हटलं आपल्याला.
हो. हं. Four wheeler.
बाबाजींनी नाही मागितली मी <laughs> असंच म्हणा.
<laughs> हो, हो.
तर दुसऱ्याच वर्षी साहेब म्हणे अरे गाडी घेऊन घे म्हणे.
हां.
मी नाही बा गाडी नाही जमत म्हटलं, आता काय म्हटलं बाबा लिटर झाले पेन्शन आहे म्हटलं ना, आपलं शेतीचं काम आहे म्हटलं, नाही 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 घ्यास लागते, बाबाने घेऊन घे म्हणे साहेब.
हो. हं. हो. हां.
तर गाडी झाली आणि गाडी निलही झाली.
निलय झाली पहा.
हा, आणि पहा आमचे योग आता आम्ही आधी पायदल जायचो खडक्याहून.
हो. हो.
याचं लग्नही तिथंच टाकरखेडला झालं.
टाकरखेडला झालं माझं लग्न आपल्याच ह्या सभामंडपात
असं काय.
सभा इकडचं ते सांस्कृतिक
इकडला
हो, सभा सांस्कृतिक भवन.
भवन.
सांस्कृतिक भवनमध्ये.
असं काय.
आणि पायदल जायचो.
हो.
मग आम्ही तिथं खडक्याहून सायकला काढायचो, टॅक्सी, तिथं टॅक्सी दुकान होतं एक.
हं. असं.
मग असं करता करता मग गाडी घेतली बाबानं राजदूत त्यावेळेस.
हो. हां.
मग त्यावेळेस मला चालवता नाही येत लहान असल्याकारणानं, मग याच्यासोबत जा.
हो.
तर आता तर काही विषयच नाही आहे.
आता फोर व्हीलरनच येतात.
हा हा हा. आता
प्रत्येक महिन्याला मीटिंग राहते, पुन्हा
हा हा
हा
आकस्मिक कोणते कामं असले तर तुम्हीच घेऊन येता दाजी.
मी दोन कार्यक्रम तर सोडतच नाही, शिवरात्री आणि रक्षाबंधन आणि मंदात.
हा. आणि मधारी येते.
हो.
हा, आणि मिटिंगला नाही जात सहसा, कारण वेळ होती खूप, त्याच्यामुळं मग मिटिंगला जात नाही.
हो, वेळ होते. बरं. हो.
असे प्रसंग आहे. आणि आपला शेतातही आपले कार्यक्रम झाले आहे.
असं का बाबाजीचे?
हा हा, आता कार्यक्रम झाला.
असं काय.
आता एक 8-10 दिवस झाले.
हा, तर ते
हो.
खूप
आम्ही थोडंसं तुम्हाला होतं ते लक्षात, पण असं वाटलं बा का अशोक काका हे सांगलच काय तर.
हो, नाही नाही, बरोबर आहे. हो हो. काही हरकत नाही. म्हणजे बाबाजीच्या सान्निध्यात आहे आणि बाबाजीच्या संपर्कात आहे, बाबाजीच्या
टाकरखेडचीच मंडळी सर्व होती. हा
हा हा हा
सेवेत आहे असणं हे फार महत्त्वाचं आहे. नाही तर अलीकडे काय होते, तरुण पिढीचं थोडंसं दुर्लक्षित होऊन राहिलं. आपल्या लहानुजी स्वानुभव चॅनलचा उद्देश तोच आहे.
हा, नाही नाही. आणि मला कुठंच जाऊशा वाटत नाही,
हा हा
हो.
कोणचं देवस्थान नाही. शेगाव मंदिरात चालणार नाही, कोणचं बाकी ठिकाणी अजून कुठे शिर्डी वगैरे पंढरपूर, हा हा हा, म्हणजे बस बस सर्व.
हो. नाही बरोबर. हो. नाही नाही. बाबाजीच्या ठिकाणी सगळं सगळं स्वरूप दाखवते ना बाबाजी
हा सर्व जायचे. हा
हा.
आपल्याला,
हा.
आणि दुसरी गोष्ट, मी कोण्याही मंदिरात जाईन तर बाबाजीचं नाव घेईन, कोण्याही मंदिरात जा.
आहे का नाही? बरोबर आहे. ते अनेक भक्तांचा असंच हे आहे, तुम्हाला सांगतो,
हा हा हा.
आता सावरकर साहेब, मी चार धाम केले.
कुठेही जा देवदर्शनाला जाते सांगा. हो.
ते माझे 95पर्यंत झाले माझे चार धाम.
हम्म.
आता चार धाममध्ये आता सर्व म्हणजे अयोध्या, हरिद्वार सर्वच झाले ना ते, काशी गिशी.
हो, आलं ते, आलं ते. हो हो.
तर मी कोण्याही मंदिरात जाईल की तू लहानुजी महाराजच नाव आहे माझ्या तोंडात,
<laughs>
हा.
जय लहानुजी बाबा हेच नाव येऊन जाय कोण्याही मंदिरात.
येतेच ते. हो.
शंकराच्या मंदिरात जातो का नाही,
असे जवळपास.
आमचं घर पाहिलं म्हणजे जुनं पाहिलं असतं ना, डिक्टो जे जे कुटी आहे बाबाजीची कवेलीची, त्याच्या मागं किचन रूम होतो, मी पाहिलं कुळाचं, हे नाही पाहिलं असं कुळ,
हो. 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 हम्म हम्म. बरं.
आपल्या बापा मी आता पाहिलं.
तसं डिक्टो आमचं कुळाचंच घर होतं पूर्ण. हे आजूबाजून कुळ होता, कुठं भिंत होती, कुठं काही होतं.
असं काय.
हा परिसर मोकळा होता त्यावेळेस.
हे सर मोकळं होतं, तर भीता भीता काहीच नव्हतं.
हा हा.
भरपूर मोठा परिसर आहे तुमचा घराचा.
हा
आणि मग कसं झालं का, जसं आपलं संस्थान जसं वाडीवर आहे तसं आमचं हे <laughs> वाडीवरच आहे, कमीच
हो. <laughs>
बाबाजी आपलं मस्त.
आहे. हा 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 हा,
सगळ्या भक्तायले हेच प्रत्यय येते, तुम्हाला सांगतो.
हा बाबाजी आपले देऊन राहिले बरोबर.
बरोबर.
बाबाजीचं बनून राहा,
हा बा
हा.
सगळं बरोबर होते.
काही कमी नाही पडत.
आणि अडचण गेली समजा, आम्ही बरेच वेळा आता एक दोन वेळा अडचण गेली तर बँकेत जायचं, कसं होईल बाबाजीचं, बाबाजी म्हणायचं एखाद्या वेळेस बा आम्ही जमलं पाहिजे बा, काय होईल.
हो. हो. हा.
गेले बँकेत साहेब पटकन 1 लाख रुपये वाढवूनच देते.
हो.
<laughs>
हो
आणि ते खंडवण्याची ताकद देते ना आपल्यात पुन्हा.
हो हो, म्हणजे व्यवहार
हा
तर दाजी तुम्ही ते टाकरखेड्याची जे विहीर आहे आता,
आम्ही.
हा
त्या विहिरीचा एक थोडक्यात प्रसंग सांगा तो त्या बाबतीत.
तर ते टाकरखेडची विहीर आहे की नाही ते
केशव पाटला.
रोडच्या पलीकडं.
रोडच्या पलीकडची, तर ते आता मग माझ्या फक्त ऐकवात आहे ते.
हो हो हो, सांगा ना सर.
भैयाजी पावडे अध्यक्ष होते पहिले लहानुजी महाराज टाकरखेडचे, तर ते सांगे मला.
हो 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 हो,
आणि तुमच्या आष्टुलीचे केशवराव पाटील आहे म्हणे अढाऊ, तर त्यांनी दिली आहे म्हणे बांधून विहीर, बाबाजी असतानाची होय म्हणे.
बरं. असतानाची होय, असं काय?
हा, तर ते आष्टुलीचे केशवराव पाटील अढाऊ, तर त्यांनी बांधून दिली विहीर ते.
हां, त्यांनी दिले.
हो
ते भगवंतरावांना माहीत असेल ना त्यावेळेस, म्हणून तुम्हाला ते सांगत होते.
हा बापा पूर्ण माहीत आहे. हा, म्हणून त्यांनी सांगितलं मला.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हो
तर दाजी, आज जे काही लहानुजी स्वानुभवला तुम्ही जे काही प्रसंग सांगितले, साक्षात्कार घडलेले सांगितले तुमच्या जीवन प्रवासामध्ये, अजूनही कसे साक्षात्कार घडत आहे हे तुमचे चिरंजीव सांगत आहे.
हो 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 हो
म्हणजे एका पिढीपासून दुसऱ्या पिढीपर्यंत बाबाजी कसे तन मनात घुसून आहे हे सगळं तुमच्या चिरंजीवांनी मला सांगितलं.
हो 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 हो
तर आज जे काही अनुभव सांगितले याबद्दल मी फार फार आभारी आहो तुमचा.
हो.
जय गुरु, जय लहानुजी बाबा, समर्थ लहानुजी महाराज की जय.
जय जय श्री महाराज की जय.
जयंतराव अढाऊ यांच्या शेतामध्ये आपण आहोत आणि या शेताचा किस्सा सांगते ते, हे शेत कसं घडलं बा त्यांना. दादा सांगा थोडक्यात.
हे शेत असं घडलं का माझे सर्व शेती आजूबाजूनं असे 5 एकर, 2 एकर, 4 एकर असे तुकडे होते.
हां, हो
मग सहज असं कल्पना बाबाजीले काय म्हटलं बा, मजुराचा प्रॉब्लेम राहते, हे राहते, ते राहते, कठीण जाते, आपलं एका ठिकाणी झालं पाहिजे बा.
हो हो,
तर ह्या उद्देशानं असं सहज असं हे केलं, बाबाजीची आराधना केली आणि एका ठिकाणी बाबाजीनं आपल्याला 20 एकराचा एकाच ठिकाणी प्लॉट मिळवून दिला, योग आणला.
आराधना केली. हां, हो, हां, योग आणला. मग ती शेती वेगवेगळ्या ठिकाणी होती, ती विकली.
हा, ते विकली आता आहे ते 10 एकर अजून आहे.
अच्छा,
आजूबाजूची जे तुकडे होते ते विकून टाकले, काही जवळचे पैसे असं तसं करून हे आपण 20 एकर एकाच ठिकाणी झालं.
विकून टाकले. अच्छा,
हा, आणि 2 बोर आहे इथं. संत्र्याचा बगीचा होता पण तो काही त्याच्यात काही इंटरेस्ट वाटला नाही, त्याच्यामुळे तोडून टाकला.
हां हां, काढून टाकला. असं असं.
आणि हेच पीक कपाशी, तूर, सोयाबीन, चना, बस हे घ्यायचं आपलं बस.
हो हो, बरोबर आहे. हां हां, म्हणजे तुमचं पूर्ण असं म्हणणं आहे का हे सगळं बाबाजीनं करून आणलं बा?
बाबाजीचीच कृपा आहे. हा, सर्वी.
आणि तुम्ही संस्थांचे जे काही प्रॉडक्ट्स आहे हे सुद्धा वापरता.
हा हा, हे वापरतो.
कोणते कोणते प्रॉडक्ट्स सांगा?
हे आता गांडूळ पाणी म्हणून आणलेला मी यावर्षी तुरीसाठी, असं का ते बुरशी आणि उधळीसाठी गांडूळ पाणी आणि त्याच्यात टायकोडर्मा टाकला.
हो हो हो, अच्छा,
हा, आणि त्याचं मिश्रण करून हे डिंचिंग, याचं डिंचिंग केलं.
केलं तुम्ही.
हो, म्हणजे नाही नाही, मररोग नाही, काही नाही, काही नाही, पाहून घे.
हां, तर बुरशी आलीच नाही मग? अच्छा, बरोबर आहे.
आणि मररोग म्हणजे हे कंडिशन होय मररोगाची, हे झाड आहे, हे होय, हे होय मररोग.
हो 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 हो, ते होतं, बरोबर आहे.
हा
तर हे तुमचं तुरीचं पीक आता सोंगणं सुरू आहे.
हा, कापसा चालू आहे आता.
बरोबर आहे. दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा, समर्थ लहानुजी महाराज की जय.
जय गुरुजी, जय लहानुजी महाराज, महाराज की जय.